खरं पाहता दिबा पाटलांच्या नाव विमानतळाला देणं हे यांच्या ह्या सत्ताधाऱ्यांच्या मनामध्ये नाही. फक्त या दिबा पाटलांचा राजकारण कसा करता येईल, दिबा पाटलांच्या नावाने पोली कशी भासता येईल, इतकं फक्त हे सत्ताधारी किंवा इथले जे नेते लोक आहेत ते पाहतात. ज्या वेळेला खरोखर मोठं आंदोलन झालं होतं त्यावेळेला सांगितलं गेलं होतं कपिल पाटलापासून सर्वांनी की आम्ही शब्द टाकलाय, आंदोलन नाव येणार आहे, सर्व काही होणार आहे. परंतु सत्तेवर बसल्यानंतर मात्र यांना विसर पडतो. ही शोकांकित आहे, फार मोठी शोकांकिता आगरी समाजाला की हे सत्तेवर बसल्यानंतर त्यांना विसर पडतो. आणि आज सत्तेमध्ये असताना देखील आम्हाला त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त या ठिकाणी आंदोलन घ्यावं लागतंय. आणि खरोखर प्रत्येक गावागावातून ज्यांच्या मनामध्ये आहे दिबा पाटील आहे ते इथं आलेत आणि ज्यांच्या नावाने नेते झाले आहेत ते आपल्या घरी आहेत. सत्तेला घाबरून, सत्ताधाऱ्यांना घाबरून ते आपापल्या घरी आहेत. फार म्हणजे मनाला फार वेदना होतात. दिबा पाटलांच्या नावावर जे मोठे झाले आहेत त्यांना दिबा पाटील वरून श्राप देईलच, हे त्यांचं हे होईल म्हणून. इथले स्थानिक नवी मुंबई आणि रायगडमधले हे स्वस्त बसणारे नाहीत. खरोखर ज्या आमच्या काही लोकांनी नेतृत्व पत्करलंय आणि ते दिबा पाटलांचं नाव लावल्याशिवाय स्वस्त बसणार नाहीत. त्या सरकारने काही करू द्या, ही आगरी समाज जो आहे ना हा लढवय्या समाज आहे आणि दिबा पाटलांचं.